भारतामधील छत्रपती शिवाजी महाराजांनी वास्तव्य केलेल्या 11 किल्ल्यांवरील पवित्र पाण्याचा कलश आजपासून साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयास शिवप्रेमींना दर्शनासाठी उपलब्ध. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाला उजाळा मिळावा यासाठी आर्मी डेचे औचित्य साधून आर्मीच्या जवानांनी भारतामधील 11 किल्ल्यांना भेट देऊन त्या ठिकाणचे पवित्र जल हे कलशामध्ये घेऊन हा कलश केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीने मुंबई येथील पुरातत्व विभागाचे संचालक तेजस गर्गे यांनी साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांच्याकडे सुपूर्त केला. ज्या किल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांनी वास्तव्य केले आहे, अशा सर्व ठिकाणचे पाणी या कलशामध्ये भरण्यात आले असून आजपासून शिवभक्तांना या कलशाचे छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात दर्शन घेता येणार आहे.
16 जानेवारी हा दरवर्षी भारतात आर्मी डे म्हणून सेलिब्रेट होतो आणि यावर्षी हा आर्मी डे सेलिब्रेट करायचा बहुमान आपल्या पश्चिमी कमांड म्हणजे सेनेच्या पश्चिमेच्या मुख्य कार्यालयाला मिळाला. तर काल संरक्षण मंत्री तिथं स्वतः उपस्थित होते आणि आर्मीच्या जवानांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व किल्ल्यांना भेट देऊन तिथल्या टाक्यातलं पवित्र पाणी गोळा केलंय आणि हे त्या कलशात भरून माननीय संरक्षण मंत्र्यांना भेट म्हणून दिलं. आपले महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री श्री आशिष शेलार यांनी हा कलश केंद्रीय संरक्षण मंत्र्यांकडून स्वीकारण्याचे निर्देश दिले, त्यांनी कबूल केलं. त्याच्याप्रमाणे मी उपस्थित राहून महाराष्ट्र शासनातर्फे हा कलश स्वीकारलाय आणि हा कलश आता डिस्प्लेसाठी सातारा म्युझियम येथे असणार आहे.
कलशाचं महत्व काय नक्की? कलशामध्ये नक्की काय आहे?
आधीच मी सांगितलं तसं सगळ्या गड किल्ल्यांच्या टाक्यांमधलं पवित्र पाणी आहे. जिथं कदाचित त्या टाक्यातलं पाणी छत्रपती शिवाजी महाराज प्यालेले असतील, छत्रपती संभाजीराजे प्याले असतील, ताराराणी प्याले असतील, ह्याच टाक्यातलं पाणी आता ह्या कलशात आहे.
हा कलश जो आहे तो कायमस्वरूपी राहणार आहे की?
आमचा प्रयत्न आहे साताऱ्यातच राहावा असा आणि किंवा कदाचित या प्रदर्शनावर तात्पुरता तो नागपूर, कोल्हापूर येथे जाईल आणि शेवटी आपण परत तो साताऱ्यातच प्रस्थापित होईल अशी व्यवस्था करू.